तर नमस्कार मित्रांनो, PGCIL Bharti 2025 निघाले. पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनमध्ये फक्त 28 जागांसाठी भरती निघाली. इंजिनिअरिंग शिक्षण झालं असेल आणि 1 वर्षांचा अनुभव असेल तर आपण या भरतीसाठी अर्ज करू शकताय आणि 25 मार्च ही या भरतीची शेवटची तारीख असणार आहे. फील्ड सुपरवायझर या पदांसाठी 28 जागा भरायच्या आहेत. त्यामध्ये आपली शैक्षणिक पात्रता ही इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला असलं पाहिजे आणि आपल्याला 1 वर्षांचा त्या क्षेत्रातील अनुभव पाहिजे. 25 मार्च 2025 रोजी आपलं वय 18 वर्षाच्या आतमध्ये असेल तर आपण या भरतीसाठी अर्ज करू शकता. आपण जर SC ST कास्टमध्ये असाल तर 5 वर्षांची सूट आहे आणि OBCमध्ये असाल तर 3 वर्षांची सूट आहे. फॉर्मची जी फी आहे ती जनरल, OBC आणि EWSसाठी 300 रुपये घेतले, तर SC ST आणि एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची फी इथं घेतलेली नाही आहे. आणि नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे आणि या भरतीसाठी किंवा या जॉबसाठी दिला जाणारा पगार हा 23,000 रुपये ते 1 लाख रुपये साधारण प्रति महिना असणार आहे. अर्ज 5 मार्च रोजी सुरू झालेत. आपल्याला थोडा व्हिडिओ बनवायला वेळ झाला आणि अर्जाची शेवटची तारीख ही 25 मार्च असणार आहे. आपल्याला अर्जाची माहिती बघायची असेल तर इथं तुम्हाला जाहिरात पाहायची आहे. जाहिरातीमध्ये संपूर्ण 13 पानाची जाहिरात आहे. जाहिरातीमध्ये सगळी माहिती पूर्ण डिटेल्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपण माहिती वाचली आणि आपल्याला डायरेक्ट आता अर्ज करायचा आहे. तर क्लिक करावरती या पर्यायावर क्लिक करायचं, ईमेल ID captcha टाकायचा आणि लॉग इन करायचं. नसेल तर नवीन रजिस्ट्रेशन असेल तर न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं, email ID, re-entered email ID, alternative email ID टाकायचा, मोबाईल नंबर आणि हा टेक्स्ट टाकायचा आणि रजिस्टर करायचा आणि या भरतीसाठी फॉर्म भरू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर या भरतीची अधिकृत वेबसाईट बघायची असेल तर इथं पहावरती क्लिक करायचं आहे आणि या अधिकृत वेबसाईटवरती आपण जाल. त्यानंतर जर आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे हे माहीत नसेल तर इथं दिलेली सगळी माहिती वाचा आणि हा फॉर्म भरू शकता. मित्रांनो, आपल्या व्हिडिओ ला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर. आज तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर इथं आलेल्या नोकरी बघा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा या पर्यायावरती क्लिक करा आणि आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन व्हा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.